त्यांच्या पोकलेनसह काही काम करत होते. तर रात्री एक 2-3 लोकांनी येऊन त्यांना चाकूचा धाक वगैरे दाखवून मोटरसायकली, ट्रकची बॅटरी आणि रोख 2000 रुपये असा रक्कम घेऊन गेले. जवळपास 28,000 रुपयाचा हा मुद्देमाल होता. त्या संदर्भात आम्ही आमच्याकडे गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल केल्यानंतर त्या गुन्ह्याचा तपास आमचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन मोहिते साहेब आणि DB टीमचे अंकुश माने, तुषार चव्हाण, गणेश डेरे, सलमान आणि इतर टीम ही टीम कामाला लागली. एक तपास करत असताना ॲक्च्युली हे जबरी चोरीचा प्रकार असल्यामुळं आमचे माननीय पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल सर, अप्पर पोलीस अधीक्षक गणेश बिरादार सर आणि उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर सुदर्शन राठोड साहेब यांनी पण तो गुन्हा उघडकीस आणण्यासाठी आम्हाला सूचना केल्या होत्या. त्या मार्गदर्शनाने आम्ही तपास करत होतो. तपास करत असताना गुप्त बातमीदारामार्फत आम्हाला माहिती मिळाली की खंडू उर्फ राहुल अशोक महाजन हा आणि त्याचे काही साथीदार या लोकांनी ही चोरी केलेली आहे. ताबडतोब आम्ही त्याचा शोध घेतला आमच्या टीमने आणि त्याला पकडलं आणि ते पकडल्यानंतर यातला पूर्ण गेला माल आम्ही हस्तगत करण्यात यशस्वी झालो. त्याचे न्यायालयातून वेळोवेळी PCR घेऊन त्याचा व्यवस्थित तपास केला. हे तपास केल्यानंतर हा आरोपी आणि त्याचे इतर साथीदार या लोकांनी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जे शेतकऱ्यांचं गुरं असतात, शेळ्या वगैरे, ह्या पण चोरी केल्याचं काही समजलं. त्याच्यानंतर जो आपला पाण्याच्या मोटारी आहेत आणि विहिरीवरच्या मोटारी वगैरे चोरणे, त्याचबरोबर एक आपलं सोलर प्लेट ह्या पण चोरी गेल्या होत्या, याचे पण गुन्हे दाखल होते.
सोलर प्लेट.
तर ह्या तपासादरम्यान आम्ही शेळ्या, सोलर प्लेट आणि बाकी बॅटरी आणि बाकीचा जो मुद्देमाल गेलेला आहे, इलेक्ट्रिक मोटारी जो शेतकऱ्यांचा महत्त्वाचा विषय आहे, असे जवळपास 21 गुन्ह्यातला माल आम्ही रिकवर करू शकलो. सध्या तो आरोपी सध्या आमच्या पोलीस कस्टडी रिमांडमध्ये आहे. आणखी त्यांचे जे साथीदार आहेत त्यांचा पण आम्ही शोध घेत आहोत. एकंदरीत एवढंच सांगू इच्छितो आम्ही की जे शेतकऱ्यांच्या चोऱ्या छोट्या मोठ्या होतात त्याच्यामध्ये घाबरून जायची आवश्यकता नाही. आमच्या एक काम करण्या एक यशस्वीपणे काम केल्यामुळं आम्ही 22 गुन्हे याच्यामध्ये ओपन करू शकलो. त्यातला बहुतांश माल मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे आणि बाकी जे फरार आरोपी आहेत त्यांना पण आम्ही लवकरच अटक करू आणि चोरी गेलेला FIRमध्ये जो मुद्देमाल आहे तो 100% कसा यशस्वी करायचा याचा आमचा प्रयत्न आहे.
इंदापूर तालुक्यामध्ये आणि चौकडेच गोरक्षक लोक वगैरे मोठ्या हे करतात आणि गोवंश हत्या या संदर्भामध्ये बरेचसे आपल्याकडे गुन्हे दाखल होतात. बऱ्याच वेळा गोवंश हत्या करण्यासाठी लोक घेऊन जातात, म्हणजे गोवंश करणारे लोक वाहतूक वगैरे करतात. त्या संदर्भात आपल्याकडे ज्यावेळेस निदर्शनास त्यावेळेस आपण गुन्हे दाखल करतो. तर आमच्याकडे असाच एक 474/25 हा एक गुन्हा आहे आणि त्या गुन्ह्यामध्ये आम्ही आरोपी गुन्हा ओपन केलेला आहे, आरोपी निष्पन्न केलेले आहेत. त्या गुन्ह्याचा तपास पण आमचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन बनसोडे साहेब आणि चोरमले रायटर त्यांचे आणि DB team अशी तपास करते. त्या तपासामध्ये नवीन BNS प्रमाणे 112 जे कलम आलेला आहे, थोडक्यात तो मकोकाचाच भाग आहे. तर त्याच्यामध्ये एक टोळी म्हणून असे जर गुन्हे करत असतील तर त्याच्यामध्ये आपण कलम 112 BNS प्रमाणे कारवाई करतो. तर ती एक कारवाई आमचे माननीय पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल सर, अपर पोलीस अधीक्षक गिरीश बिरादार सर आणि उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर सुदर्शन राठोड सर यांच्या मार्गदर्शनाने आम्ही त्याच्यामध्ये कलम 112 प्रमाणे कारवाई करण्यासाठी आम्ही प्रस्ताव पाठवला होता आणि आमच्या वरिष्ठांनी आमचा प्रस्ताव पाहून आणि ही टोळीच आहे तर याच्या अनुषंगाने आम्हाला परमिशन दिलेले आहे. त्या माध्यमातून आमचा तपास चालू आहे आणि आम्हाला विश्वास आहे की कलम 112 BNS प्रमाणे टोळी असे जे करतात यांच्यावर आम्ही ही कारवाई करू शकलो, त्याच्यामुळे याला 100% आळा बसण्यास मदत होईल. धन्यवाद.